हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझा शून्यापासून ते एक हजार पर्यंतचा प्रवास. ह्या प्रवासामध्ये मला किती दिवस लागले, कोणत्या कोणत्या गोष्टी मला कराव्या लागल्या, किती इन्व्हेस्टमेंट केली, ह्या सगळ्या गोष्टींना मी तुमच्यासोबत आज शिकणार आहे. मला असं वाटतं ना ह्याच्यामधून नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल, थोडंफार तरी मोटिवेशन भेटेल. आणि हो, माझा हा प्रवास कसा होता तो मला तुमच्यासोबत शेअर करायला आनंद वाटेल. तर आपण काय करतो, रोज रोज व्हिडिओ टाकतो, म्हणजे ठीक आहे बाबा रोज टाकायचे युट्यूबला व्हिडिओ, असं म्हणतात की स्किप केलं नाही पाहिजे, रोज रोज व्हिडिओ टाकले की त्याला व्ह्यूज छान येतात. मग आपण पण टाकून देतो, काहीतरी शूट करतो आणि टाकतो, तर त्याला व्ह्यूज येत नाहीत आणि मग आपण डिमोटिवेट होऊन जातो, अरे यार व्ह्यूज आलेच नाही, व्ह्यूज आलेच नाही. म्हणून मग आपल्याला लगेच असं वाटायला लागतं की होईल काय, होईल की नाही, येतील. माझ्यासोबत पण असंच झालं. मी रोज व्हिडिओ टाकायचे, सुरुवातीला मी जे व्हिडिओ टाकले ना त्यांना व्ह्यूजच नाही यायचे. सुरुवातीला आठ दिवस चांगले व्ह्यूज आले, एक हजार, दीड हजार, त्याच्यानंतर ना एकदम व्ह्यूज एकदम डाऊनच आले. शनिवार रविवार असेल ना तरच थोडेफार व्ह्यूज यायचे व्हिडिओला, नाही तर काही व्हिडिओला व्ह्यूजच येत नव्हते. रोज व्हिडिओ एक व्हिडिओला सात आठशे, सात आठशे, आठशे, नऊशे असेच वन केच्या पुढे पण जात नव्हते व्ह्यूज. मग मला खूप मोटिवेट, असं डिमोटिवेट झाले, मोटिवेट तर मी कुठंच नव्हते. बाकी जणांचे ब्लॉग बघायचे, म्हणजे आपण एक असतो ना की ह्याचा याचा बघतो आपण की आपल्याला हा ज्याचा छान वाटते व्हिडिओ ना ते तुम्ही नक्की बघा. कुणाची कॉपी करू नका, याने असं केलं म्हणजे मी पण तसंच करायला पाहिजे, किंवा याने असं घेतलं म्हणजे मी पण तसंच घ्यायला पाहिजे. झिरो इन्व्हेस्टमेंट मधून सुरू करा. आणि सुरुवातीला आपल्याकडे काही इन्कम नसतं, त्याच्यामुळे आपण इन्व्हेस्टमेंट पण नाहीच करायला पाहिजे, मला असं वाटतं. मी हा चॅनल सुरू केला ना एकदम गमती मग गमतीमध्ये करून टाकला. सुरुवातीला मी ह्या चॅनलवरती ना मुलीचे व्हिडिओ टाकायचे, ती लहान होती, छान बोलायची, छान चालायची, काहीतरी असं नाही का क्यूट क्यूट गोष्टी करायची, म्हणून मग मी हे चालू केलं होतं. आणि मी एक का टाकायचे, एक मेमरी सेव्ह राहावी म्हणून. मला असं वाटतं की मोबाईलमधली मेमरी फुल होईल किंवा मेमरी मोबाईलमधले फोटो डिलीट होतील, पण जर आपण युट्यूबवरती ते शेअर केले मुलीचे व्हिडिओज तर मग ते कुठून डिलीट नाही होणार ना, जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत. ते आपण तसेच ठेवले तर लाईफ टाईमसाठी तसेच राहतील आणि मग ते छान वाटेल, उद्या ती मोठी झाल्यावर तिला बघायला ते छान वाटेल. म्हणून मग मी ते टाकायला सुरुवात केली होती. त्याचे भरपूर सारे व्हिडिओ मी टाकले, ॲटलिस्ट साठ ते सत्तर व्हिडिओ तिचेच आहेत. ह्या दीडशे दोनशे व्हिडिओमध्ये साठ सत्तर व्हिडिओ तिचेच आहेत. आता सध्या मी बरेचसे व्हिडिओ त्यातले प्रायव्हेट केलेले आहेत. पण नंतर एकदा ना सहज माझ्या डोक्यात काय शक्कल आली मला माहित नाही, नाही आता मी ब्लॉगिंग करणार, मिनी ब्लॉग बनवणार, बघूया बनवून बाकीचे पण बनवतेत, कसे वाटतेत कसे नाही, असं मी ठरवलं. आणि त्या दिवशी मी पहिला व्हिडिओ शूट केला, तो जुन्या मोबाईलमध्ये शूट केला होता आणि तो टाकून दिला. आणि त्याला पहिल्या दिवशी चांगले व्ह्यूज आले नाही, पण माझे तीन सबस्क्रायबर पहिल्याच दिवशी वाढले. मग मला पण कॉन्फिडन्स आला की वा मस्त व्हिडिओ, पण व्हिडिओला व्ह्यूज जास्त नाही आले पण सबस्क्रायबर मात्र वाढले. आणि मीच खरं म्हणजे हा चॅनल कुणालाही शेअर केला नव्हता. जोपर्यंत माझे आठशे नऊशे सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत मी चॅनल कुणाला शेअर केला नव्हता.
सुरुवातीला मुलीचे व्हिडिओ टाकायचे त्यावेळी दोन तीन जणांना शेअर केला होता, तेवढ्याच जणांना, आणि त्यांना नंतर मी ब्लॉगिंग करायला लागले तर त्यांना ते ऑटोमॅटिक कळलं की बाबा ही ब्लॉगिंग.
मी दुसरं
दुसरा व्हिडिओ टाकला ना त्या व्हिडिओला जराशे बरे म्हणजे वन केच्या पुढं व्ह्यूज आले, तर मला वन के व्ह्यूज पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि अजून पण आहे. वन के पेक्षा जास्त व्ह्यूज गेले ना की मला छान वाटतं, असं वाटतं की चला काहीतरी करतोय ना, निदान बघायला थोडीफार तरी ऑडियन्स आहे. मला छान वाटलं त्याला कंप्लीट. मग आठ दिवस चांगले व्ह्यूज येत गेले आणि मग मी घरामध्ये काही शूट घेतलं काही किंवा बाहेर गेल्यावर तिथं पण मी शूट घेतलं, नर्सरीत गेले तिथं शूट दाखवण्यासाठी तसं भरपूर होतं आणि मी ते दाखवण्याचा भरपूर कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आणि आठ दिवसात आठ दिवस चांगले मला व्ह्यूज आले. त्याच्यानंतर माझे ना सत्तर ऐंशी सबस्क्रायबर झाले, ऐंशी सबस्क्रायबर.
नंतर
नंतर असं झालं की दिवाळीच्या वेळेस ना माझे एक वन थर्टी एट म्हणजे एकशे अडतीस सबस्क्रायबर होते आणि व्हिडिओ पण तेवढेच होते, एकशे अडतीस व्हिडिओ, एकशे अडतीस सबस्क्रायबर, एकशे एकोणचाळीस व्हिडिओ, एकशे एकोणचाळीस सबस्क्रायबर, एकशे चाळीस व्हिडिओ, एकशे चाळीस सबस्क्रायबर, म्हणजे जेवढे व्हिडिओ तेवढे सबस्क्रायबर. मग मला असं वाटायला लागलं म्हणजे प्रत्येक व्हिडिओला एकच सबस्क्रायबर वाढतोय की काय. आता म्हणजे एकदम ना डाऊनच गेला होता चॅनल, वाढतील की नाही किंवा होतील की नाही, मला ना टेन्शनच यायला लागलं. मग मी असा विचार केला की आपण हे का करतोय, की मला ह्याच्यातून आनंद भेटतोय व्हिडिओ शेअर केल्यावरती, किंवा माझा दिवस चांगला जातोय, मी दिवसभर ऍक्टिव्ह राहते, माझा छान हा वेळ ना मार्गी लागतोय. मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी ऍक्टिव्ह आणि अपडेट राहते. त्यानंतर छोटीशी मुलगी ती पण झोपली, काम पण आवरलं की मला काहीतरी करायला म्हणजे माझ्या डोक्याला चालना भेटते. आपण असं म्हणतो ना की रिकामं मन हे शैतानाचं घर असतं, तर तसं मला माझं रिकामं मन नव्हतं ठेवायचं. मला सतत काहीतरी करायचं असतं, सतत कशात तरी गुंतून राहायचं असतं. काम झाल्यावर खाल्लं पिल्लं बेडवरती लोळणं हे मला करायचं नव्हतं. थोडंसं स्वतःला अपडेट ठेवायचं होतं म्हणून मी हा चॅनल चालू केला होता. आणि जर याला व्ह्यूज येत नाहीत म्हणून जर मला टेन्शन येत असेल ना तर मग माझा हे करून काही उपयोगच नाहीये, कारण टेन्शन घेऊन माझ्या हेल्थवर परिणाम होईल, त्याचा माझ्या बॉडीवर परिणाम होईल. म्हणून मला एक तर टेन्शन घ्यायचं नव्हतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे टेन्शन येण्यासारखं काही कारणच नव्हतं. कुठे ह्याचं इन्कम नाही आलं तर माझं दोन टायमाचं जेवण मिस होणार आहे, फक्त आनंद भेटतोय मला ह्या गोष्टीमधून, म्हणून मला हे करायचं होतं.
म्हणून.
आणि दिवाळीला मी गावाकडे गेले, गावाकडचे दोन चार व्हिडिओ पोस्ट केले आणि त्या व्हिडिओला ना अडीच हजारापासून सुरुवात झाली. पहिल्या व्हिडिओला माझ्या पहिल्या व्हिडिओला ना गावाकडच्या अडीच हजार व्ह्यूज आले आणि त्यावेळेस पावसाळा होता, दिवाळीच्या वेळेस पाऊस येत होता मस्तपैकी. गावाला मी माहेरी होते आणि मस्त नदीवरचे इकडचे तिकडचे भरपूर सारे मी गावातले व्हिडिओ शूट केले आणि ते डे बाय डे म्हणजे प्रत्येक दिवशी एक प्रत्येक दिवशी एक अपलोड केले. मी सुरुवातीला फक्त शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड केले, लॉंग व्हिडिओ एकही अपलोड केला नाही. आता रिसेंटली सात आठ दिवसापूर्वी मी लॉंग व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली.
मला असं वाटत होतं की एक बेस पाहिजे, एक पाया पाहिजे, आपल्याला बघणारे ऑडियन्स पाहिजे. लगेच पहिल्याच दिवशी लॉंग व्हिडिओ सुरुवात करून कोण बघणार आहे आपल्याला? कोणाला आपल्यामध्ये एवढा इंटरेस्ट असणार आहे की आपला पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ कोण त्यांचा टाइम वेस्ट करून बघल? मग मी त्यामुळे ना सुरुवात ही शॉर्ट्स पासून केली होती. कारण काय आहे ना, शॉर्ट्सने शॉर्ट्सला चांगले रीच भेटते लॉंगच्या लॉंग व्हिडिओच्या मानाने. कारण आजकाल सगळे लोक शॉर्ट्सच बघतायत. सगळ्यांना असं पटकन पाहिजे, झटपट झटपट एकदम नुसतं स्क्रोल करायला. आवडला तर ठेवला, नाही तर झाला स्क्रोल, आवडला तर बघितलं, नाही तर झाला स्क्रोल, असं पाहिजे. लॉंग व्हिडिओसाठी एवढा टाइम वेस्ट कोणी करत नाही. हा टाइम वेस्ट करतो माणूस जो जेव्हा आपल्याला समोरचा माहीत असतो त्याचे व्हिडिओ कसे आहेत काय आहेत, तेव्हा तो टाइम वेस्ट करतो लॉंग व्हिडिओसाठी. म्हणून मला अगोदर ना एक ऑडियन्स गेन करायची होती की जे एक माझे एक हजार दोन हजार सबस्क्रायबर असले तर बाबा ऍटलीस्ट चारशे पाचशे लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येऊ शकतात. दहा हजार असले तर ऍटलीस्ट हजार दीड हजार लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येतील, ऍटलीस्ट त्याच्यात दीड हजार लोक तरी बघतील. म्हणून मी ना अगोदर शॉर्ट्सला सुरुवात केली आणि मला दिवाळीपासून ना चांगला रिस्पॉन्स भेटायला चालू झाला. एक हजारच्या पुढे व्हिडिओ जात होते, मी त्यातच खुश होते. हळूहळू नंतर एका दिवसात दोन तीन सबस्क्रायबर वाढायला लागले, त्यानंतर एका दिवसात वीस पंचवीस वाढायला लागले, त्यानंतर हळूहळू पन्नास वाढायला लागले आणि अचानक एक दिवस हळूच शंभर सबस्क्रायबर वाढले. हळूच नाही वाढले, ते एकदम फास्टमध्ये वाढले. तेव्हापासून शंभर शंभर सबस्क्रायबरना रोज वाढतात आणि माझा एक पासून ते एक हजार पर्यंतचा प्रवास एक दहा दिवसापूर्वीच पूर्ण झालेला आहे. आणि त्या दहा दिवसानंतर पुन्हा आठ दिवसांनी माझे दोन हजार सबस्क्रायबर झाले. म्हणजे रोज जर शंभर सबस्क्रायबर वाढत असले ना तर एक हजार सबस्क्रायबर व्हायला काही जास्त वेळ लागतच नाहीये. आणि मी एक दोन सबस्क्रायबर मध्ये खुश होणारी होते, म्हणजे लोकांचे एक लाख सबस्क्रायबर झाले एवढं कोणी खुश होत नाही, एवढी मी एक हजार सबस्क्रायबर झाल्यावर खुश झाले. मला चांगलं आठवतं त्या दिवशी सोमवार होता आणि मला त्या दिवशी दोन मोठ्या मोठ्या गुड न्यूज भेटल्या होत्या. एक म्हणजे ही व्हिडिओची, ज्याच्यामध्ये माझे ना एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते. आता ह्याच्यामध्ये मी काय केलं, पहिली गोष्ट म्हणजे मी शॉर्ट्सच टाकत गेले. मला असं वाटलं की ऑडियन्स पाहिजे लॉंग व्हिडिओ बघायला, म्हणून मला आधी ऑडियन्स गेन करायची होती. मला काहीही घाई नाहीये की कधी मॉनिटाईज होईल, कधी पेमेंट येईल किंवा कधी. जेव्हा माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नव्हते ना तेव्हा मी काय करायचे, म्हणजे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायचे. आपल्या आपल्या एखादा आवडतीचा युट्यूबर असतो ना, ज्याचे आपण व्हिडिओ बघतो, ज्याचे आपल्याला आवडतात, मग आपण हे पाहू शकतो की तो कसा बोलतोय, तो कसा व्हिडिओ शूट करतोय, कोणते अँगल घेतोय, कोणते अँगल नाही घेत. आपण हे सगळ्या गोष्टीवरती ना लक्ष देऊ शकतो आणि त्याप्रमाणे आपण आपल्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकतो. इम्प्रुव्हमेंट पहिल्याच दिवशी होत नाही, खूप सारे व्हिडिओ टाकल्यानंतर होती. नंतर आपल्याच चुका आपल्याला हळूहळू करायला लागतात की अरे बाबा इथं असं पाहिजे होतं, तिथं तसं पाहिजे होतं, इथं असं बोलायला पाहिजे होतं. ह्या गोष्टी ना आपल्याच आपल्याला हळूहळू कळायला लागतात, त्याच्यामधून आपण शिकत जातो. आणि दुसऱ्याचं बघून असं माणूस पटकन शिकत नाही, जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये शिरत नाही तोपर्यंत ना माणूस शिकत नाही.
आपण जेव्हा बनवतो ना व्हिडिओ तेव्हा लिंक कोणालाही पाठवू नका. एकतर त्याचा चॅनलवरती असर पडतो, लिंक ह्याला त्याला शेअर केल्यावरती त्या लिंक थ्रू आपले व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत असेल तर त्याचा फरक पडतो आपल्या चॅनलवरती, जर आपण स्वतः लिंक शेअर करत असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का की आपण ह्याला त्याला लिंक पाठवतो, आपल्याला असं वाटतं आपला एक सबस्क्रायबर वाढेल, आपली एक कमेंट वाढेल, आपली एक लाईक्स वाढेल, तो पण पण कुणीही करत नाही. एक दोन व्हिडिओला करते तेवढ्यापुरतं करते, नंतर कुणी पाहतही नाही आणि कुणी करत नाही. त्यापेक्षा ना जेन्युअन सबस्क्रायबर वाढू द्या, आपले जेवढे जेन्युअन वाढणार आहेत ना ते जेन्युअन जे वाढलेले असतात ते बघणार, रोज बघणार, आला का व्हिडिओ, आला का व्हिडिओ, कधीतरी स्किप करणार नाही तर ते रोज बघणार. पण हे जे असतात ना दुसरे आपण ज्याला शेअर करतो ते नाही हे करत, म्हणजे बघत नाहीत किंवा ते लाईक शेअर आणि सबस्क्राईब तेवढं तेवढ्यापुरतंच करतात, नंतर नाही करत कुणी. एवढं कुणी इंटरेस्टेड, ज्याला इंटरेस्ट असतो तो स्वतःहून बघतो, ज्याला इंटरेस्ट नसतो त्याला किती पण शेअर करा ते बघणार नाही. त्यामुळे ना कुणाला असं शेअर करू नका चॅनल. मी पण माझं चॅनल शक्यतो आठशे नऊशे सबस्क्रायबर होतो कुणाला शेअर केलं नाही. त्यानंतर मग मी हळूहळू शेअर केलं, मी याला शेअर केलं, त्याने त्याला शेअर केलं, असं असं मिळून ते शेअर झालं. बऱ्याच जणांना माहीत नव्हतं, बऱ्याच दिवस माझ्या फक्त मिस्टरांनाच माहीत होतं, घरातल्या घरातल्या अजूनही बऱ्याचशा लोकांना माहीत नाहीये. तर चला, असा होता माझा अनुभव शून्य ते एक हजार सबस्क्रायबर यांचा प्रवास छान होता, पण हा प्रवास कंप्लीट करण्यासाठी मला ना चार महिने लागले. तीन महिन्यानंतर मला कुठंतरी तो हळूहळू हळूहळू ग्रोथ दिसायला लागली आणि चार साडेचार महिने लागले मला हा प्रवास कंप्लीट करण्यासाठी. तर चला, काही लोक असतात जे पहिल्यापासून माझ्यासोबत जुळलेले असतील त्यांना तर माहीतच असेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला बाय बाय.